सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नाथसाहेबांचं चांगभले. आत्तापर्यंत जे विषय झाले, गुरुवांना खरोखरच अत्यल्प उत्पन्न आहे आणि त्यांच्या मुलांचं शिक्षण वगैरे सगळं करण्यासाठी कमी उत्पन्नामुळं पुढची चाल मिळत नाही त्यांना, त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, आपण जी जमीन दिली ती पहिली एक गुरुवांनी पण चूक केलेली आहे की ग्रामस्थांच्या विचारात घेऊन ती जमीन द्यायला पाहिजे. थांबा जरा. आणि इथून पुढंसुद्धा आपण जरी ट्रस्टीच्या वतीने किंवा ग्रामस्थांच्या वतीने हा लढा दिला, जमीन ताब्यात मिळणारच आहे. जमीन कुठं जात नाही, देवाची जमीन आहे. आपल्या पाठीमागे देवाची ताकद आहे नाथसाहेबांची, त्याच्यामुळं ही जमीन मिळणारच आहे. परंतु ही जमीन मिळाल्यानंतरसुद्धा नियोजनबद्ध ट्रस्टीच्या अंडर कामकाज त्या जमिनीचं व्हावं. गुरुवां त्याच्या उत्पन्नाशी काय घेणं देणं नाही ट्रस्टीला सुद्धा. उत्पन्न गुरुवांना दिलंच पाहिजे आणि देण्यासाठी जमीन ताब्यात घ्यायची. फक्त त्या कंट्रोल पाहिजे त्या जमिनीवर ग्रामस्थांचं आणि ट्रस्टीचं, तरच परत ही दिवस येणार नाहीत. त्याची तयारी आत्ताच आपण ठेवली पाहिजे आणि त्या हिशोबाने सगळ्यांनी मिळून हा लढा देऊ आपण. आणि आपल्याला जमीन नाथसाहेबांची ताकद आपल्या पाठीशी उभी असल्यामुळं ही जमीन आपल्याला परत मिळणार आहे. धन्यवाद.
आता जे काही लढा चाललेला आहे, ग्रामस्थ मागं आहेच आणि दिवसेंदिवस आता कुस्ती आखाडा, बैलगाड्या शर्यती दिवसेंदिवस सध्या जागा उपलब्ध नसल्यामुळं ही मालकीची जागा भैरवनाथ ट्रस्टची आहे, ही मिळावीच. तसेच ट्रस्टीच्या माध्यमातून गेले 1.5 एक वर्ष जे काही कामं झाली नाहीत अशी कामं भरपूररित्या कामं झालेली आहेत. 3D colour काम आता चालू, लायटिंगचं, असे असे बरेच उपक्रम होत आहेत. पण तरी ह्याचा मोबदला आम्हाला पाहिजे. गुरुवांना सुद्धा मिळले म्हणजे त्यांचा अधिकार जरा कमी होईल मंदिरात मानण्यापेक्षा उत्पन्न त्यांना मिळलं की आम्हाला इथं मंदिरात सुद्धा सोर्स राहील उत्पन्नाचा. असे मी एवढंच बोलतो. धन्यवाद.
चांगभले. ही काळभैरवनाथ जमीन ट्रस्ट सासवड ही जमिनीबाबत चाललेली ही चर्चा आहे. सगळ्या गावकऱ्यांनी आहे, सगळ्यांनी सहभागी झालेले आहेत. तर यांनी सगळ्यांनी उपस्थित राहून या देवस्थान जमिनी मिळण्याबाबत सगळ्यांनी ही करावं, मदत करावं.
शेठ बोला की या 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 ग्रामस्थ आहे तुम्ही.
हे पंत गेला आम्हाला.
पण आभार माना नाही लय नका बस करा. बस. शब्दातून शब्द येऊ.
महाराज.
चव्हाण साहेब म्हणा आभार माना.
हो.
अरे ती बातमी घे की तिकडं.
वकिलांना बोलतोय.
बातमी घे की
बोलू द्या की. बोलताय
तुमच्या आल्यावर का?
बोलताय का वकील?
वकिलाला काय?
या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने संपूर्ण पत्रकार मंडळी या ठिकाणी विशेषतः गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी जी सभा आहे त्या सभेच्या निमित्ताने आजची पत्रकार परिषद होती. वास्तविक पाहता काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट आता खऱ्या अर्थानं पुजारी जसं बापूंनी उल्लेख केला, आमच्या अध्यक्षांनी उल्लेख केला की देवस्थानच्या व्यवस्थेसाठी असणाऱ्या जमिनीचा हा लढा आहे आणि संपूर्ण ग्रामस्थांचं श्रद्धास्थान म्हणजे भैरवनाथ, काळभैरवनाथ आई जोगेश्वरी माता आहे आणि ह्याची व्यवस्था पाहण्यासाठी पुजारी मंडळी गेली कित्येक वर्षे म्हणजे त्यांच्या तिसऱ्या चौथ्या पिढीपर्यंत आता जवळपास त्यांनी देवस्थानची व्यवस्था राखली. कुठलंही उत्पन्न नसताना सुद्धा त्यांनी एकही तासाची किंवा त्रिकालची पूजा असते त्याच्यामध्ये कसल्या प्रकारचा खंड पडू दिला नाही. वास्तविक पाहता आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करा, कारण घराची व्यवस्था राखताना आपल्याला खऱ्या अर्थानं कष्ट होतात, पण देवस्थानची पूजा राखताना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. कुठल्याही उत्पन्नाची अपेक्षा न ठेवता त्यांनी आजपर्यंत पूजा केलेली आहे. 2003 नंतर काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट अस्तित्वात आल्यानंतर कोट्यवधी रुपयाची कामं ट्रस्टच्या मार्फत झालेली आहेत. कामं झालेली नाहीत असं नाही, जवळपास त्यावेळेस सुद्धा 2 कोटी रुपयाचा सहकार महर्षी शिक्षण महर्षी चंदूकाका जगताप यांनी जीर्णोद्धार केला. त्या काळात गंगांना असतील, शांताराम बापू असतील, जी काही नंदू बापू दिवसातील सल्लागार, ही सगळी मंडळी, पका बापू, ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये राबत होती. ह्या सर्व मंडळींनी खऱ्या अर्थानं लक्ष घातलं. आज देवस्थानाला चांगलं स्वरूप आले ह्या मंडळींमुळे आणि ग्रामस्थांचं सुद्धा योगदान फार मोठ्या प्रमाणात आहे. या माध्यमातून जी विकासात्मक काम आता तुम्हाला सगळे दिसतात ती काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून झालेली. जी काय परंपरा पुढे चालली त्या सगळ्या परंपरा सुरू करत आलो, परंतु जो मुख्य गाभा आहे, जी देवस्थानची व्यवस्था पाहतात पुजारी मंडळी, त्या पुजारी मंडळींना कुठेतरी न्याय दिला पाहिजे. त्यांना न्याय नाही तर देवाला आपण मागणं केलं पाहिजे की काळभैरवनाथ, जसं राजाभाऊंनी सांगितलं, काळभैरवनाथ देव आज आपल्या पाठीमागे आहे. निश्चितपणे हा लढा 100% यशस्वी होणार आहे आणि पुन्हा एकदा पुजारी मंडळींना अधिक चांगल्या पद्धतीने उत्साहितपणे त्या ठिकाणी या देवस्थानची व्यवस्थापन राखण्यात येईल. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सर्व पत्रकार बंधूंचं, आमच्या सर्व ट्रस्टचे असतील व्यवस्थापक, सगळे अध्यक्ष, सर्व मंडळींचं मी आभार व्यक्त करतो, ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो. आजची पत्रकार परिषद संपली असे जाहीर करतो. धन्यवाद.
नाथ साहेबाचा जे आता आपल्या देवस्थानचं जे कामकाज चालू आहे गावाच्या वतीने, ते गावांनी ह्या बाबतीत सगळ्यांनी, अख्ख्या गावकऱ्यांनी या जमिनीच्या बाबतीत सगळ्यांनी पुढाकार घेऊन तहसीलदारांना आपल्याला शुक्रवारी पत्र घेऊन जायचे, त्यावेळेस सगळ्या अख्ख्या ग्रामस्थांनी येऊन पत्र घेऊन जायचे आणि जी देवाची सेवा करणारी लोक आहेत ती त्यांचा सगळं उदरनिर्वाह त्या जमिनी आहे, त्या जमिनीकरता अख्ख्या गावकऱ्यांनी त्यांना मदत करायची. ती जमीन देवस्थानच्या ताब्यात यायची आणि त्यांच्या उत्पन्नातून गुरुवांची रोजीरोटी चालली पाहिजे. ही ग्रामस्थांची जबाबदारी आणि त्या जबाबदारीला त्यांच्या मागं अख्खे ग्रामस्थ उभे आहेत आणि ते उभे राहण्याला अख्खी सगळे अख्खे गावकरी आपल्याला मदत करणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आज या ठिकाणी काळभैरवनाथ ट्रस्ट सासवड यांनी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, याचं मुख्य उद्दिष्ट भैरवनाथाची जी जमीन आहे ही गेली 50-50 वर्ष किंवा अधिक वर्ष झाली ही टकले कुटुंबियांकडं मेहनत करण्यासाठी किंवा कसण्यासाठी दिलेली आहे आणि त्याच्यातील अर्ध उत्पन्न मंदिराच्या खर्चासाठी त्यांनी देणं अपेक्षित आहे. परंतु ते अपेक्षित असताना सुद्धा दत्तात्रय टकले हे श्रद्धावान होते, त्यांनी ते हयात असेपर्यंत मंदिराला अर्ध उत्पन्न दिलेलं आहे. परंतु त्यांची नंतरची जी वारसदार आहेत हे स्वार्थी बुद्धीचे आहेत आणि त्यांनी देवस्थानाला देण्यात येणारं अर्ध उत्पन्न बंद केलेलं आहे आणि त्यामुळं मंदिराचे नित्य उपचार जे चालवायचे आहेत ते आम्हाला चालवणं कठीण झालेलं आहे. तरीसुद्धा ग्रामस्थांच्या मदतीनं आम्ही ते पूर्तता करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मुख्य म्हणजे पेशवे सरकारांनी जी ही जमीन दिलेली आहे हे देवस्थानच्या पूजा अर्चा, झाडलोट, दिवाबत्ती, नंदादीप, चौकडा इतर कामासाठी दिलेली आहे. उरलेलं उत्पन्न पुजाऱ्यांनी पूजेच्या बदल्यात घेण्याचं ठरलेलं आहे. तर असं असताना आज मंदिराला आपल्या उत्पन्न मर्यादित असल्यामुळं शेतीचं उत्पन्न हेच मुख्य भाग होता आणि ते तर बंद झालेलं आहे. त्यामुळं आमची 10-12 कुटुंब या ठिकाणी जी पूजे अर्चेमध्ये होती त्यातली आज 5-6 कुटुंब शिल्लक राहिलेली आहेत. बाकी उदरनिर्वाहासाठी बाहेरगावी निघून गेलेत. तरी उरलेली कुटुंब या ठिकाणी मंदिरात सेवेसाठी जर राहायची असतील तर सोर्स ऑफ इन्कम त्यांना शेतीचाच आहे आणि ती शेती पुन्हा ग्रामस्थांच्या पाठिंब्यानं आम्हाला मिळावी आणि त्यासाठी ग्रामस्थांनी सहकार्य करावं तरच आम्हाला ही जमीन पुन्हा प्राप्त होईल आणि देवाची पूजा अर्चा मनोभावे आणि पूर्ण वेळ फुल टाईम आम्हाला देवळात त्या सेवा देता येईल अशी मी या ठिकाणी विनंती करतो ग्रामस्थांना. तरी ग्रामस्थांनी घेतलेलं जे लिडिंग आहे हे असंच टिकवून हा लढा यशस्वी करावा आणि आपल्या भैरवनाथाची जमीन पुन्हा आपल्याला टकले कुटुंबाच्या कचाट्यातून मिळवून द्यावी अशी मी विनंती करतो. नाथ साहेबाचे चांगले.
सासवड गावचे ग्रामदैवत, आम्हा सर्वांचे दैवत श्री भैरवनाथ आई जोगेश्वरी माता काळभैरवनाथ या देवस्थानवर तमाम सासवडकरांची नितांत श्रद्धा आहे आणि श्रद्धेला तडा जायची वेळ या ठिकाणी खऱ्या अर्थानं आली, कारण देवस्थानची व्यवस्था राखण्यासाठी इनाम वर्ग 3 मधून मिळालेली जमीन त्या ठिकाणी काही काळापूर्वी पुजारी मंडळींनी दत्तात्रय सोपानराव टकले यांना त्या ठिकाणी देऊ केलेली होती कसण्यासाठी आणि अपेक्षित असे होते की त्या उत्पन्नातून देवस्थानची व्यवस्था राखली जावी. वास्तविक पाहता हा संघर्ष त्यांनी न्यायालयीन मार्गाने लढण्याचा सुद्धा पूर्ण प्रयत्न केला, परंतु तितकंसं यश त्यांना त्याच्यामध्ये आलेलं नाही. वास्तविक पाहता देवाचं म्हटलं जातं की आमचे मोहनाप्पा आवर्जून म्हणतात की देवाचं भावाचं गावाचं खाऊ नये, खरं तर ही आता ह्याची प्रचिती आलेली आहे सासवडकरांना, तमाम ग्रामस्थांना. म्हणूनसाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली होती. पत्रकारांचं मी तमाम पत्रकारांचं स्वागत करतो. वास्तविक पाहता गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी या संदर्भातील तमाम ग्रामस्थांची ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली. या ग्रामसभेची प्रसिद्धी व्हावी या कारणातून आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानेच आता सर्व पत्रकारांना निश्चित केलेले आहे की हा न्यायालयीन मार्गाने लढण्याचा आमचा प्रयत्न आहे, परंतु आमचं असंही आव्हान आहे टकले बंधूंना की तुम्ही स्वतःहून पुढे येऊन ग्रामसभेमध्येच जाहीर करावं की ही संपूर्ण जमीन देवाची आहे, आम्ही देवस्थानाला ही देऊ करतोय, असं मी या निमित्ताने आवाहन करतो. खरं तर देवस्थानच्या ठिकाणी कुठलाही वाद नसावा आणि आम्ही तो वाद टाळण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला कुठलाही वाद करायचा नाही. चांगल्या मार्गाने, सदमार्गाने देवस्थानावर श्रद्धा ठेवून त्या ठिकाणी हा लढा आम्ही लढतो आहोत. तर येणाऱ्या गुरुवारच्या ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावी या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना तमाम ग्रामस्थांना आवाहन करतो की सर्वांनीच या देवस्थानावर श्रद्धा असणाऱ्या प्रत्येक भाविकांनी, संपूर्ण सासवडकरांनी, कारण राज्यभरातून सुद्धा भाविक येत असतात, म्हणून सर्वांनीच 16 तारखेला गुरुवारी सकाळी 10 वाजता याच ठिकाणी भैरवनाथ मंदिरामध्ये उपस्थित राहावे आणि संपूर्ण पाठिंबा देऊन अन्यथा सासवड गाव बंद ठेवण्याचा सुद्धा आम्हाला प्रयत्न करावा लागेल, कारण न्यायालयीन मार्गाने लढत असताना त्यामध्ये कोणी जर आडकाठी आणत असेल तर त्याला योग्य प्रकारे उत्तर देण्याचे ठाम भूमिका ग्रामस्थांचे, पुजारी मंडळींना त्याबरोबर त्यांचं जे तुटपुंजे उत्पन्न आहे त्यांना सुद्धा त्या माध्यमातून सेवा करण्याची एक चांगली संधी होत मिळत आहे. म्हणून या लढ्यासाठी तमाम ग्रामस्थांनी सहभागी व्हावे असे या निमित्ताने आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाथ साहेबांचा.